श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आयुष्यभर कर्माची फळं भोगायची नसेल तर पुढील 5 वस्तू चुकून सुद्धा तुळशी रोपात टाकू नका. ज्या घरात हिरवगार तुळशीचं रोप असतं तिथे सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. त्यानुसार पौष महिन्यातील तुळशी पूजनाचं फार महत्त्व आहे. या महिन्यात गंगा स्नान आणि उपवास करण्याची परंपरा आहे. मात्र या महिन्यात काही वस्तूंना अर्पित करणं फार अशुभ मानलं जातं, कारण यामुळे नकारात्मकता ऊर्जा पसरते. पौष महिन्यात तुळशीच्या रोपात चुकूनही दूध किंवा दुधात मिसळलेलं पाणी चढवू नये. हे अशुभतेचं लक्षण आहे. यामुळे तुळशीचं रोप नष्ट होऊ शकते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास दुधापासून माती खराब होऊ शकते, तसेच रोप कमजोर होऊ शकतं. या दरम्यान तुळशीवर उसाचा रस चढवणं वर्जित आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास यामुळे तुळशीचं रोप सुकू शकतं, तसेच घराच्या समृद्धीवर वाईट परिणाम देखील होऊ शकतो. तुळशीच्या रोपावर कधीच मिठाचं पाणी किंवा खारट वस्तू चढवू नये. धार्मिक मान्यतेनुसार याचा आपल्या जीवनावर अशुभ प्रभाव पडतो. तुळशीच्या रोपात सुकलेली फुलं टाकू नये, यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येते. यासाठीच तुळशीची पूजा करताना नेहमी ताजी फुलं वापरावी. संध्याकाळच्या वेळी तुळशीच्या रोपात जल चढवू नये, कारण तुळस निद्रावस्थेत असते. त्यामुळे सकाळी किंवा दुपारी जल अर्पण करावे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.